भारत विरूध्द ऑस्ट्रेलिया मालिका संपली, आता पुढील मालिका कोणासोबत याची चाहत्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर मित्रांनो, भारताचा ऑस्ट्रेलियामध्ये पराभव झाला. 12 वर्षानंतर भारताने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. तर यानंतर मालिका कोणासोबत होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून चालू घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, ही मालिका संपल्यानंतर इंग्लंड भारतामध्ये येणार आहे. या मालिकेमध्ये 5 T20 सामने आणि 3 वनडे सामन्यांची ही मालिका होणार आहे. तर 22 जानेवारीपासून या सामन्याला सुरुवात होणार आहे. तर प्रथम 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला T20 सामना 22 जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर दुसरा T20 सामना 25 जानेवारी चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा T20 सामना 28 जानेवारीला राजकोटच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. नंतर चौथा T20 सामना 31 जानेवारीला पुणेच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. नंतर पाचवा T20 सामना 2 फेब्रुवारीला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. यानंतर 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर पहिला वनडे सामना 6 फेब्रुवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 9 फेब्रुवारीला कटक या मैदानावरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा आणि फायनल वनडे सामना 12 फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, भारताचा ऑस्ट्रेलियामध्ये पराभव झाला. भारतासाठी ही वनडे मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. फेब्रुवारीमध्ये भारत चॅम्पियन ट्रॉफी खेळणार आहे. त्या चॅम्पियन ट्रॉफीसाठी ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर या मालिकेमध्ये तर भारत विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.